नमस्कार, मी प्रज्ञा. थोडीशी रोजच्या लेवलवरती ही कविता आहे. म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट करायचं ठरवतो, म्हणजे विचार योग्य करून गोष्ट करायचं, विचारांच्या अंती गोष्ट करायची ठरवतो, त्यावेळेला आपण ती गोष्ट न सोडता करायला हवी. ही करताना अनेक लोक आपल्याला भेटतात की आपण चुकीचं करतो हे दाखवतात. सगळं काही कसं चुकीचं आहे यापेक्षा दुसरं कसं चांगलं आहे अशी दिशाभूलही करतात. पण त्यावेळीस आपण आपण आपल्या विचारांच्या अंती म्हणजे पूर्ण विचार करून घेतलेला जो निर्णय आहे तो सोडायचा नाही, कारण त्याच निर्णयाच्या बरोबर आपल्याला श्रेष्ठत्व मिळणार असतं, कारण तो विचारांती केलेला निर्णय असतो. आणि म्हणूनच मी या कवितेचं नाव ठेवलं आहे विचारांती श्रेष्ठत्व. योग्य संकल्प एकदा करावा, योग्य संकल्प एकदा करावा, दृढ निश्चयी तो कसुनी धरावा, दृढ निश्चयी तो कसुनी धरावा, विचारांती हा जो घ्यावा वसा, विचारांती हा जो घ्यावा वसा, टाकावा मग तो तरी कसा, टाकावा मग तो तरी कसा, हेतू चांगला त्याचा असता, हेतू चांगला त्याचा असता, जपावी कार्यात निरंतरता, जपावी कार्यात निरंतरता, मनी ठेवूनी असीम शांतता, मनी ठेवूनी असीम शांतता, काळ जाऊ दे कार्य करता, काळ जाऊ दे कार्य करता, दृढ निश्चये ऐसे कार्य करता, दृढ निश्चये ऐसे कार्य करता, चांगलेच फळेल नको शंका, चांगलेच फळेल नको शंका, मनासी घालू लगाम श्वासाचा, अंतरी दिसेल प्रवाह शांतीचा, अंतरी दिसेल प्रवाह शांतीचा, उपद्रव जाणवेल सगळ्या सोयरांचा, उपद्रव जाणवेल सगळ्या सोयरांचा, कानी येतील मित्रांच्या कटुवार्ता, कानी येतील मित्रांच्या कटुवार्ता, कठीण जरी तरी निश्चय न ढळावा, कठीण जरी तरी निश्चय न ढळावा, फलित होता हेतू सुवर्ण क्षण अनुभवावा, फलित हेता होता हेतू सुवर्ण क्षण अनुभवावा, निश्चयी मागे येतील, निश्चयी मागे येईल मित्र परिवार, सगळ्या सोयरांचा स्तुती भडीमार. म्हणजे आधी जे तुम्हाला नावं ठेवत होते ते सगळे सोयरे, तुम्ही श्रेष्ठत्व, तुमचं कार्य संपूर्ण झालं की तुमच्यावर स्तुती करायला लागतात. म्हणून म्हटलंय निश्चयी मागे येईल मित्र परिवार, सगळ्या सोयरांचा स्तुती भडीमार, फलित दिसता देतील कौतुकाचा भार, फलित दिसता देतील कौतुकाचा भार, तोल सांभाळता जनी श्रेष्ठता अपार. तोल सांभाळता, मनाचा तोल यावेळी सांभाळला तर जनात तुम्ही नक्कीच श्रेष्ठ व्हाल. तोल सांभाळता जनी श्रेष्ठता अपार. म्हणूनच योग्य संकल्प एकदा करावा, म्हणूनच योग्य संकल्प एकदा करावा, दृढनिश्चयी तो कसुनी धरावा, दृढनिश्चयी तो कसुनी धरावा. धरावी कधी न फलिताची चिंता, धरावी कधी न फलिताची चिंता, येईल फळासी अपार संपन्नता, येईल फळासी अपार संपन्नता. कसं वाटलं हे काव्य? बोध घेण्यासारखं हे काव्य आहे. आवडलं असेल तर जरूर तरुण पिढीपर्यंत तरी पोचवा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.